महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिनांक 3 मार्च 2025 रोजी नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. यावेळी नागरिकांच्या समस्यांबाबत उरण नगरपालिकेचे मुख्याधिकारी समीर जाधव यांना जाब विचारण्यात आला. उरणमधील पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, अस्वच्छता, रस्त्याची दुरवस्था, विमला तलावातील तुटलेला कथडा, नियमानुसार न होणारे इमारतीचे बांधकाम याबाबत प्रशासनाच्या निदर्शनात आणून जाब विचारला. याबाबत सर्व मागण्यांचा विचार करून कारवाई करणार असल्याचे आश्वासन मुख्याधिकारी समीर जाधव यांनी दिले. यावेळी माजी आमदार मनोहर भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, गटनेते गणेश शिंदे, शहर प्रमुख विनोद म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख ममता पाटील, तालुका संघटिका सुजाता गायकवाड, आशिष गोवारी, अतुल ठाकूर, मनीषा ठाकूर, वंदना पवार, समीर मुखरी, कैलास पाटील, गणेश पाटील, कविता गाडे, अरविंद पाटील, संदीप जाधव, प्रवीण मुकादम, रसिका पाटील, करुणा वेळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र भूषण आदरणीय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे 2 मार्च 2025 रोजी उरणमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात उरणचे आमदार महेश बालदी यांच्यासह 1714 श्री सदस्यांनी सहभाग घेतला. यावेळी उरणमधील ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून 15.79 टन ओला कचरा व 25.43 टन सुका कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेत श्री सदस्यांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उरण पंचायत समितीच्या माध्यमातून उरणचे आमदार महेश बालदी यांच्या अध्यक्षतेखाली आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी अधिकारी वर्गाने तत्परतेने कारवाई करावी असे निर्देश दिले. तसेच त्यामध्ये प्रामुख्याने सुसज्ज रुग्णालयाची गरज, वाहतूक कोंडी, अपघात, अनधिकृत बांधकामे, बेकायदेशीर कंटेनर यार्ड, अतिक्रमण, विजेचा लपंडाव, पाणी टंचाई, भंगारवाले, Uran bypass road, railway parking rate कमी करणे, रेल्वे गाड्यांची वेळ वाढवणे, दिव्यांगांना ग्रामपंचायतीमधून मिळणारा 5% निधी, मच्छीमारांचे नुकसान, जिल्हा परिषद शाळांची दुरवस्था, हेटवणे धरण पाणीपुरवठा आदी विषयांच्या शिवाय हनुमान कोळीवाडा पुनर्वसन प्रश्न, पुनाडे धरणातील गाळ व लिकेज यावर चर्चा करण्यात आली. यावेळी तहसीलदार उद्धव कदम, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर, सहाय्यक पोलीस आयुक्त पोट विभाग डॉक्टर विशाल मेहुल, उपजिल्हाधिकारी मेट्रो सेंटर उरण जनार्दन कासार, उपजिल्हाधिकारी MMRDA Santosh Jadhav, नगर परिषद मुख्याधिकारी समीर जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ आदी उपस्थित होते. उरण तालुक्यातील करंजा येथील कैलासवासी सदानंद शांताराम कोळी व कैलासवासी शोभा सदानंद कोळी यांच्या स्मरणार्थ ओमकार रामचंद्र कोळी याने दिनांक 3 मार्च 2025 रोजी अटल सेतू ते करंजा जेट्टी सागरी 24 किलोमीटरचे अंतर पोहून पार केले. यावेळी ओमकार सदानंद कोळी करंजा जेट्टीवर आल्यावर त्याच्या कुटुंबासह मित्रमंडळी आणि उरणच्या नागरिकांनी ओमकारचे जल्लोषात स्वागत केले. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भावनाताई घाणेकर, माजी सरपंच अमिताभ भगत आदी मान्यवरांनी ओमकारचे कौतुक करीत शुभेच्छा दिल्या.
पत्रकार व विधितज्ञ शेखर पाटील यांच्या विद्या अकॅडमीचे उद्घाटन उरण पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट सागर कडू यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य चारुदत्त पाटील, महिला अध्यक्षा सीमाताई घरत, ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र नाईक, शेतकरी कामगार पक्षाचे सहचिटणीस यशवंत ठाकूर यांनी शेखर पाटील यांच्या कार्याचे कौतुक करून शुभेच्छापर भाषणे केली. तसेच सामाजिक राजकीय नेते, कार्यकर्ते उपस्थित राहून शेखर पाटील यांना शुभेच्छा दिल्या. प्रतीश हरेश म्हात्रे या सारडे गावातील तरुणाने जाहिरात क्षेत्रात व्यावसायिक म्हणून उतरत आहे. त्याच्या जाहिरात स्क्रीनचे उद्घाटन कोपरोली सारख्या मध्यभागी झाले आहे. या उद्घाटनासाठी सारडे गावाचे सरपंच रोशन पाटील, माजी सरपंच संदीप पाटील, स्वप्नील पाटील, स्वराज इंटरनेट सेवा केंद्राचे विशाल म्हात्रे, अमर भोईर, योगा म्हात्रे, सारडे विकास मंचाचे नागेंद्र म्हात्रे तसेच प्रतीश म्हात्रे यांचे वडील हरेश म्हात्रे, आई देवयानी म्हात्रे, आजोबा रामदास म्हात्रे, अमोल म्हात्रे, अल्पेश म्हात्रे तसेच त्यांचा पूर्ण परिवार तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.